लक्ष्मी करमध्ये सरस्वती, करमूले गोविंद, प्रभाते करदर्शनम. रामकृष्ण पांडुरंग हरी, रामकृष्ण हरी, पांडुरंग हरी. काय म्हणतास, एवढ्या फाटफाटीत कशाक उठलाय? ओ, आज एकादस हा, आज माझो उपास हा. काय म्हणतास, उपास करतलास? होय तर, आज माझो बाय निराहार उपास हा. पूजेची तयारी करूक होई, फुला काढूक होई. फुला काढूक गेलय थंय गावली कोलत्यांची थोरली. तर ती म्हणता कशी, ये गे बस, चाय तरी घी. आता ही थोरली, हिका नाही तरी कसा म्हणू, पण घेतलंय जराशी. पण मंडळी, माझो बाय निराहार उपास हा. माघवारीची एकादस सगळी पंढरपुरात जाऊन करतात, पण आमच्या नशिबात जेव्हा पांडुरंग बोलवीत तेव्हाच थंय जाऊन एकादस होय. म्हटला पांडुरंगाक तुळशीचो हार दाखवूक होयो, म्हणून इलय पवार काकीकडे. तर ती म्हणता कशी, ये गे बस, आज एकादस हा ना, ही घे फणसाची उपासाची भाजी, खाशी दुपारी. आता ही सगळा काय जेवण भरून घालणारी, हिचो मान राखूक होयो ना, म्हणून घेतलंय जराशी आणि इलय घराकडे. पण मंडळी, माझो बाय निराहार उपास हा. पूजेच्या आधी सारवण करून घर स्वच्छ करूक होया, म्हणून इलय कापतेकरणीकडे. तर ती म्हणता कशी, ये गे बस, आताच ताजा दूध काढलंय, घी ग्लासभर, पांडुरंगाक निवेद दाखव आणि घे तीर्थ म्हणून. आता हे मॅडम, हेका नाही तरी कसा म्हणू, म्हणून घेतलंय जरासा. पण मंडळी, माझो बाय निराहार उपास हा. सगळा झाला, निराहार उपास झालो, पण पांडुरंगाचा दर्शन नाही झाला. काय म्हणतास, जाव्यांनी बोलवलं नी? कशाक? ओ, पांडुरंगाच्या दर्शनाक जाव्या चला कानडेवाडीत, गाडी काढल्यानी या. बघितलास ना, पांडुरंग इलो ना आपल्या भेटीक, म्हणून म्हणतय मंडळी, माझो बाय निराहार उपास हा. चला जाऊया पांडुरंगाच्या दर्शनाक. चला तर मग, धन्यवाद.